ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. जिल्हा परिषद मुलींच्या हायस्कूलमध्ये वॉटरफिल्टरचे लोकार्पण, गटविकास अधिकारी व गटशिक्षण अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिनाचे औचित्य साधून मुखेड शहरातील PM Shri आदर्श शाळा जिल्हा परिषद हायस्कूल मुलींचे मुखेड या प्रशालेत शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व पालक यांच्या लोह सहभागातून विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पुरवठा व्हावा, त्यांना शुद्ध पाणी मिळावे या हेतूने वॉटर फिल्टरचे मशीनचे प्लांट बसवण्यात आले असून सदर मशीनचे उद्घाटन मुखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी CL Ramod, सहाय्यक गटविकास अधिकारी धनाजी धर्मेकर, गटशिक्षण अधिकारी कैलास होनधरणे यांच्या हस्ते पूजनाने श्रीफळ फोडून रिबीन कापून करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मेहताब शेख हे होते, तर उद्घाटक म्हणून गटविकास अधिकारी CL Ramod, प्रमुख अतिथी गटशिक्षण अधिकारी कैलास होनधरणे, सहाय्यक गटविकास अधिकारी धनाजी धर्मेकर, केंद्र प्रमुख उत्तम चव्हाण, मुख्याध्यापक DJ Kamble, सांस्कृतिक विभाग प्रमुख दिलीपराव देवकांबळे, शिक्षक नेते दीपक लोहबंदे, शंकरराव पोतदार, गजानन कवटिकवार, दत्तात्रय चौधरी, प्रदीप शंकरवार, वेणुताई रॅपनवारसह शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. वॉटर फिल्टरच्या मशीनचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाल्यानंतर उपस्थित सर्वांनी शुद्ध पाण्याची चव चाखून फिल्टर पाण्याचे मशीनचे उद्घाटन झाल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त स्वतःच्या हस्ताक्षरात तयार केलेले भिंतीपत्रकाचे उद्घाटन BEO Kailas Hondharne, Dhanaji Dharmekar यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक करून अभिनंदन केले. फुले यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान करून शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व पर्यवेक्षक दिलीपराव देवकांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याध्यापक DJ Kamble यांनी केले. उपस्थितांचे आभार सहशिक्षक कल्याण इंगळे यांनी मानले. याप्रसंगी मान्यवरांसह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास विविध कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PM Shri जिल्हा परिषद मुलींचे हायस्कूलचा परिसर, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शालेय ग्रंथालयाचा कार्यक्षम वापर, विद्यार्थ्यांची बँक प्रोजेक्टद्वारे कॅम्प्युटरवर शिकवणी, विविध शैक्षणिक उपक्रमाबाबत गटविकास अधिकारी व शिक्षण अधिकारी यांनी कौतुक करत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
बाजूला आपल्याला बेंचेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कृपया आपण बसून घ्यावा.
धर्मेकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भिंतीपत्रकाचं उद्घाटन करण्यात येत आहे, आलेलं आहे. असं या
पुनश्च
त्याच्यानंतर सर, त्याच्यानंतर जरी काही काम पडलं, आम्ही त्या योग्य असेल तर आमच्याकडे येणे आणि आमच्या मित्राकडे पण येणे. तुम्ही सर्वांना आजच्या दिवसाच्या सर्व शुभेच्छा. धन्यवाद.
अतिशय लक्षणीय बाब आहे, नोंदणीय बाब आहे. म्हणून मी येणूताईचं या ठिकाणी सन्मान करण्यासाठी
देतो आणि मी तुमच्या सोबतच आहे बरं का, नुसती भरभराटी येत नाही, सगळ्यांनी मिळून केलं तरच शाळेचं नाव शाळा रूपाला येईल. त्यामुळे तुमच्या सर्वांचं शिक्षक बंधू भगिनीचं सुद्धा सहकार्य खूप महत्वाचं आहे. त्यासोबत विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप सहकार्य केलंय. त्यांच्या पालकांना जाऊन सांगितलंय 100 द्या, 200 द्या, आहे की नाही, या फिल्टर पाण्याची मशीन बसवण्यासाठी. त्यामुळे विद्यार्थ्यांचं सुद्धा मी सर्वांचं बेटा तोंड भरून मी सर्वांचं कौतुक करतो, कारण तुमच्यामुळे तुमच्या पालकांनी आम्हाला आर्थिक मदत केली. त्यामुळे विद्यार्थ्यांचं सुद्धा खूप खूप या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि माझ्यापेक्षा वडील या ठिकाणी शिक्षक आहेत, वयानं काही लहानही आहेत. मी कधी कधी रागावतो मी, तरी सर्व बिचारे माझं ऐकून घेतात. आणि म्हणजे मला काही असं कधी असं मला काही उलट पडत नाही. शिक्षक
अरे भाऊ भाऊ.
तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आपण या ठिकाणी काम करत आहोत आणि असंच तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Thank you sir, धन्यवाद. अतिशय मौलिक आणि भावनिक या याच्यामध्ये त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. निश्चित जे मताचे आपल्या सूचनेचा आम्ही आदर करू, शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याच्या संदर्भाने 100% आपणास वचनबद्ध आहोत या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. यानंतर आभार प्रदर्शन आमचे सहाय्यक सांस्कृतिक विभाग प्रमुख आदरणीय कल्याणजी इंगळे पाटील यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
नमस्कार.
नमस्कार.
Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज जयंतीनिमित्त तुम्ही महिलांना व विद्यार्थ्यांना काय सांगता?
आज ज्यांनी महिलांसाठी शिक्षणाची दारे खुली करून दिली अशा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून PM Shri जिल्हा परिषद मुलींचे हायस्कूल येथे आम्ही जयंतीनिमित्त मुलींसाठी, कारण ही मुलींची शाळा असल्यामुळे सावित्रीमाई फुलेंच्या जयंतीच्या औचित्य साधून RO पाणी फिल्टरचे मशीनचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी आमच्या प्रशालेमध्ये संपन्न झाला. आम्हाला अभिमान आहे की सावित्रीमाईंच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही मुलींना शुद्ध पाणी म्हणजे पेयजल आम्ही त्यांना सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, प्रशालेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्यासोबतच इतर आमचे मदतनीस, विद्यार्थी या सर्वांनी मिळून लोकसहभागाच्या माध्यमातून आम्ही हा RO फिल्टरचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात गटविकास अधिकारी चंद्रशेखरजी रामोड साहेब, गट शिक्षण अधिकारी कैलास वंदरणे साहेब, <clears throat> सहाय्यक गटविकास अधिकारी धनाजी धर्मेकर साहेब, यासोबतच आमच्या विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, प्रशालेचे मुख्याध्यापक DJ Kamble sir, त्यासोबतच पर्यवेक्षक दिलीपरावजी देवकांबळे सर, VS Jadhav sir, या सर्वांच्या माध्यमातून सर्व शिक्षक बंधू भगिनींनी मोठ्या अथक परिश्रमातून आणि शालेय व्यवस्थापन समितीने त्यांच्या सर्वांच्या मदतीने, कारण आमच्या शालेय व्यवस्थापन समितीमधले सर्व महिला भगिनी आणि पुरुष आमचे बंधू सर्वांनी खूप परिश्रम घेऊन सर्वांच्या एकजुटीने हा वॉटर प्लांटचा सोहळा, उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात या ठिकाणी संपन्न झाला. आणि मी यानिमित्त सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व महिला भगिनींना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांना आवाहन करतो की अशा जे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या ठिकाणी त्यांना टिकवण्यासाठी, त्यांची उन्नती प्रगती होण्यासाठी आपण सर्वांनी मदत करण्यासाठी पुढे यावं, असे मी जिल्हा परिषद मुलींचे हायस्कूल शालेय व्यवस्था समितीचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
Maharashtra Police News स्वागत आहे सर. याच्या अगोदर पाणी फिल्टर होता का आज नवीन बसवला?
नाही, नव्हतं. प्रस्तुत प्रशालेमध्ये पाण्याची फिल्टरची सुविधा उपलब्ध नव्हती. बोरच्या पाण्याची होती.
मोठ्या पाणी.
बोरच्या पाण्याची होती. पण
तर हे पाणी फिल्टर बसला सर, कसं गव्हर्नमेंट आहे का तुम्ही स्वतः?
नाही, शाळेच्या सर्व पालकांकडून लोकसहभागातून आम्ही वर्गणी गोळा करून सर्व विद्यार्थ्याच्या इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्याच्या मार्फत त्यांच्या पालकाकडून आम्ही देणगी स्वरूपात 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये या स्वरूपात मागणी केली व त्या माध्यमातून आम्ही गोळा केला. आज जवळजवळ 1,10,000 रुपये सगळे जमा करून आम्ही याचं RO filter पाण्याचं प्लॅन्ट आपल्या शाळेच्या परिसरात नवीन इमारतीमध्ये आम्ही उद्घाटन आज माननीय गट विकास अधिकारी रामोड साहेब, गट शिक्षणाधिकारी होनधरणे साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी DP Dharmekar साहेब व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य तथा गावातील दानशूर व्यक्ती चौधरी अण्णा, शंकर अण्णा पोद्दार व उपस्थित त्यासोबत सर्वजण दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून आम्ही गोळा करून आज हा वॉटर प्लांटचा आम्ही उद्घाटन सोहळा इथे संपन्न केलेला आहे. यासाठी सर्व पालकांचे पुनश्च एकदा मी हो, ही कल्पना आम्ही आमचे सर्व शालेय व्यवस्थापनची विद्यमान कमिटी व सर्व समिती व आमचे सर्व जे काही बालक बालिका आमच्या शाळेतले हे पाणी पिल्यानंतर आमचं साधं पित नव्हते आणि शहरी भागातली शाळा असल्यामुळे यांना पाण्याचं महत्त्व माहिती आणि ते फिल्टर पाणी असावं शाळेला. तसं दुसरं पॉईंट आहे आमच्याकडे नळाचं कनेक्शन, पण ते सुद्धा वापरण्यायोग्य नव्हतं, म्हणून आम्ही वॉटर प्लॅन्ट फिल्टर प्लॅन्ट घेण्याचं नियोजन डोक्यामध्ये संकल्पना आलेली होती.
जिल्हा परिषदमध्ये पाणी फिल्टर जास्त काय मान्यता आहेत का तुम्हाला? AICTE पाणी फिल्टर वगैरे काही?
नाही, तसे काही उपलब्ध नाही. आर्थिक नाही. हा, आर्थिक उपलब्धता याच्यामध्ये नाही. हा, आणि प्रत्येक शाळेला बोर असेल असं हेही सांगता येत नाही, बोरचं कनेक्शन.
तुम्ही पुढच्या जिल्हा परिषदेला काय सांगता?
आमच्याच परिसरातील व तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व शाळांनी जिथे काही पाण्याची योग्य स्टॉक असेल, चांगले बोरचं मुबलक प्रमाणात पाणी असेल, तर तिथेही छोटा मोठा प्लॅन्ट, वॉटर प्लॅन्टचं माध्यम लोकसहभाग माध्यमातून आमच्यासारखं या PM Shri girl हायस्कूलसारखं आपणही आपल्या परिसरात व आपल्या शाळेमध्ये निश्चित याचा प्रयत्न करावा व RO plant.
नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
आपलं नाव सांगा.
लोणीकर मधुमती निवृत्तीराव, माध्यमिक शिक्षिका आहे, जिल्हा परिषद हायस्कूल मुलींचे मुखेड.
आपलं पद काय शिक्षण?
माध्यमिक शिक्षिका.
आज सावित्रीबाई फुले जयंती आहे, त्या सावित्रीबाई फुले तुम्ही काय सांगू?
आज सावित्रीबाई फुले जयंती, ज्या महिला शिक्षिका, आद्य महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी समाजातील अनिष्ट जाती, रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, अज्ञान याविषयी पेटून उठलेलं आहे आणि त्यांना सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी या समाजातलं अज्ञान पाहून त्यांनी पत्नीला शिकवलं आणि सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्य करण्याचं या सत्यशोधक चळवळीमध्ये येण्याचं ठरवलं. आणि त्यांनी मग ज्या काळामध्ये चूल आणि मूल एवढंच होतं त्या काळामध्ये त्यांनी स्त्रियांना बाहेर काढण्याचं कार्य केलं आहे पुरुषांच्या गुलामगिरीच्या जोखडातून. एवढंच नव्हे तर त्या काळामध्ये असं होतं की म्हणजे जी संस्कृत भाषा आहे ते पुरुष बोलले जायचे आणि स्त्रियांना एवढं बंधन होतं की स्त्रियांना संस्कृत भाषासुद्धा बोलता येत नव्हतं, प्राकृत भाषा बोलत होते. कारण की संस्कृत बोललं म्हणजे वाईट आहे असं समजलं जायचं. जे उच्चवर्णीय होते, वर्णव्यवस्थेमध्ये आपला समाज जखडलेला होता आणि त्या व्यवस्थेत जखडलेल्या समाजाला बाहेर काढण्याचं काम, स्त्रियांना मुक्ती देण्याचं काम सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे.
नमस्कार मॅडम. Maharashtra Police News मध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आपला वाढदिवस आज होता, तुम्ही स्वतः वाढदिवसाला खर्च करता, तुम्ही या शाळेला पैसे दिले, लेकरांना नाव पाणी तुम्हाला याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला ही कल्पना कशी आली?
मला माझ्या मिस्टरने साडी घेण्यासाठी 2000 रुपये दिले होते, पण तेवढ्याच वेळेमध्ये माझी मुलगी आली, इयत्ता चौथी, पूनम सुधीर रॅपनवाड तिचं नाव आहे. तिनं येऊन मला असं म्हणली की वॉटर फिल्टरसाठी आमच्या शाळेत असं अनुदान म्हणून काही पैसे द्यायचे आहेत, जेवढे घडले तेवढे, मग देणगी द्यायचं आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं की बाबा मी 2000ची साडी घेऊ शकेल, पण ते एखादी वेळेस का 2-3 वेळेस घालू शकते, पण परत जर मी तेच पैसे वॉटर फिल्टरसाठी जर उपयुक्त केलं तर 1500 मुली पण पाणी पिऊ शकतील, असं माझ्या मनामध्ये आलं. आणि मी मिस्टरांना विचारले, त्यांनी म्हणले बरं ठीक आहे दे. त्याच्यामुळं मी हे अनुदान केले.
तुम्ही चांगलं काम केलं मॅडम, तुम्ही.
पुढे महिलांसाठी तुम्ही काय सांगता?
महिलांसाठी तर चांगलंच आहे. पहिलं सावित्रीबाई फुले हे जे आपले पहिली शिक्षिका म्हणून त्यांनी केले, त्यांच्यासाठी आज महिला या पोझिशनवर कुठेतरी त्यांचा सत्कार, मान सन्मान आहे सावित्रीबाई फुलेंसाठी फक्त. त्यामुळे मला सावित्रीबाई फुलेसाठी खूप अभिमान वाटते. एवढं बोलून मी बस.
Maharashtra Police News 24साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.